आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel Action Maharashtra News. नमस्कार, ॲक्शन महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. यंदाच्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणून महापालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवला जाईल असा ठाम निर्धार राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे शहराध्यक्ष सुनील टिंगरे यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक एक धानोरी कळस लोहगाव येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचाराचा शुभारंभ धानोरी ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर पार मंदिरात पारंपरिक पद्धतीनं नारळ फोडून करण्यात आला. या शुभप्रसंगी सुनील टिंगरे उपस्थित होते. प्रचाराच्या शुभारंभप्रसंगी बोलताना त्यांनी कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण केलं. वडगाव शेरी आणि पुणे शहराच्या राजकीय इतिहासात प्रभाग क्रमांक एकला विशेष स्थान आहे. या प्रभागातून रेखा टिंगरे या नेहमीच विक्रमी मताधिक्यातून निवडून येतात. याही वेळी त्या विक्रमी मतांनी विजयी होतील याची मला पूर्ण खात्री आहे, असा विश्वास टिंगरे यांनी यावेळी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कारकिर्दीत जनतेच्या हिताचे अनेक लोकाभिमुख उपक्रम राबवण्यात आले असून याही प्रभागातील विकास कामांना गती देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या चारही उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. धानोरी परिसरात गेल्या पंधरा वर्षात रस्ते, पाणीपुरवठा, वीज व्यवस्था तसंच ड्रेनेज लाईन यासारख्या मूलभूत सुविधांवर मोठ्या प्रमाणात कामे करण्यात आली आहेत. या विकास कामांमुळेच प्रभागातील जनतेनं मला सलग तीन टर्म पालिकेत काम करण्याची संधी दिली असल्याचं माजी नगरसेविका रेखाताई टिंगरे यांनी सांगितलं. धानोरी, कळस आणि लोहगावमधील जनता सुज्ञ असून यंदाही विक्रमी मताधिक्यानं निवडून येऊन जनतेची सेवा करणार असल्याचा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. मागील काळात सत्तेत असलेल्या काही नगरसेवकांनी स्थानिक नागरिकांचे प्रश्न सोडवण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. पाच वर्षे ते परिसरात फिरकले देखील नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे, असं प्रभाग क्रमांक एकचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार शशिकांत उर्फ शशी अण्णा टिंगरे यांनी सांगितलं. धानोरीतील ग्रामस्थांचा पाठिंबा हा आपल्या बरोबर असल्याचा ठाम विश्वास अस असं त्यांनी व्यक्त करून जनता आपल्यालाच झुकतं माप देईल असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. Action Maharashtra news, Pune.
हा.
अण्णा, पुणे शहरामधून पहिल्यांदा तिथं प्रभाग क्रमांक एक मधून आपण नारळ
आज या ठिकाणी आपले महानगरपालिकेचे दोन हजार सव्वीस ही महानगरपालिकेचे नगरसेवकाचे इलेक्शनचे आज आमच्या वडगाव शेरी मतदारसंघातनं वार्ड प्रभाग क्रमांक एक मधनं त्या ठिकाणी नारळ वाढून ग्रामदैवत भैरोबा याची कुठलीही आमची सुरुवात आमच्या ग्रामस्थांची होती ती आमच्या ग्रामदैवताच्या इथनं, आणि आज प्रभाग क्रमांक एकचा आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने शुभारंभ झालेला आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये वडगाव शेरी मतदारसंघ आणि पुणे महानगरपालिका याच्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला खात्री आहे. गेले अनेक वर्ष या ठिकाणी सत्ताधारी पक्ष जे होते त्यांच्याकडनं अनेक नागरिकांच्या या ठिकाणी आशा ज्या त्यांची अपेक्षा होत्या त्या पूर्ण झालेल्या नाहीत. आणि आता येत्या काळामध्ये राष्ट्रवादीचे आमचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. नागरिकांना माहिती आहे की अजितदादा हे प्रत्येक आठवड्याला पुण्यामध्ये असतात, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमी अवेलेबल असतात आणि म्हणूनच जो पालक त्याचीच पालिका ह्या कन्सेप्ट खाली आम्ही पुढे जाणार आहोत.
आणि प्रचाराची सुरुवात प्रभाग एक मधून झालेली आहे, विजयाची सुरुवात पण प्रभाग एक मधून होणार का?
शंभर टक्के आजपर्यंतचा हा इतिहास आहे. वडगाव शेरी मतदारसंघात नव्हे तर पुणे शहरामध्ये पहिल्या क्रमांकाने आणि चांगल्या मतदार आधिक्याने या ठिकाणी टिंगरेच निवडून येतात ही आपल्याला सर्वांना कल्पना आहे.
आणि पुणे शहरात किती आपले नगरसेवक निवडून येतील?
यावेळेसचं वातावरण पाहता गेले चार वर्ष प्रशासक राज्य होतं, त्याच्या अगोदरचे सत्ताधारी होते, त्यांची त्यांनी लोकांची निराशा केलेली आणि त्यामुळे या पुणे शहरामध्ये सर्वात जास्त नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे येतील याची आम्हाला खात्री आहे.
या प्रभाग क्रमांक एक मधील चारही नगरसेवक काय वाटतं आपल्याला, काय आहे प्रचाराची सुरुवात केली?
आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रभाग क्रमांक एक हा कायमच गाजलेला प्रभाग म्हणून ओळखला जातो आणि याची व्याप्ती मोठी आहे. गेले अनेक वर्ष लोकांच्या बऱ्याचशा अडचणी आहेत. त्यावेळेस म्हणजे आजपर्यंत ज्यावेळेस पुणे महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती त्या काळात ज्या योजना झाल्या म्हणजे मग त्यात गरिबांसाठी आम्ही वाल्मिकी आंबेडकर योजना असेल, बी एस यू पी योजना असेल, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना असेल, मेडिकल साठी या ठिकाणी आम्ही शहरी गरीब योजना असेल किंवा जे गोरगरीब लोक आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आम्ही अनुदान असेल, या हे सगळ्या योजना आजपर्यंत झाल्यात त्या सर्व गरिबांना डोळ्यासमोर ठेवून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमात आल्या. त्यानंतर आज ताग्यात गरिबांसाठी कुठलीही योजना कोणत्याही सरकारने आणली नाही. मग मोठे प्रोजेक्ट झाले, तुम्हाला सर्वांना माहिती आहे अजितदादाच्या माध्यमातून भामा आसखेड सारखा प्रोजेक्ट या भागाला, पूर्व भागाला पाणी मिळवून देण्यासाठी त्यांनी केलेला आहे. धानोरीकरांना जे दोन दोन तीन तीन दिवस पाणी साठी वाट पाहावी लागायची. आज जर दररोज पाणी या ठिकाणी झालेले आहे. त्याच पद्धतीने या भागामध्ये छोटी घरं होती, त्यासाठी नियोजन करून आतले रस्ते, लाईट, पाणी हेही चांगल्या पद्धतीने आपल्या माध्यमातून झाले. येत्या काळामध्ये मोठे डीपी रस्ते जे प्रलंबित आहेत तेही मार्गी लागतील अशी अपेक्षा आमची आहे आणि निश्चितपणे आमचे सर्व उमेदवार त्यासाठी कटिबद्ध राहतील याची खात्री देतो. त्याला अजितदादांचाही पूर्णपणे पाठिंबा राहील एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. पुढे घ्या, पुढे.
आपल्याला अ, सुनील अण्णा टिंगरे आणि अजितदादा पवार यांनी तिकीट दिलेले आहे, काय सांगणार प्रभाग क्रमांक एक?
माननीय सुनील टिंगरे, माजी आमदार तथा शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पुणे पार्टी यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला, तसेच आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी जो विश्वास दाखवून मला या ठिकाणी तिकीट दिलं, तो त्यांचा विश्वास मी पात्र करेन आणि शंभर टक्के या ठिकाणी एक आमचे ग्रामदैवत आहे भैरवनाथ महाराज यांच्या चरण नतमस्तक होऊन सांगतो, मी शंभर टक्के निवडून येणार. कारण की जे माननीय आहेत त्यांच्या विरोधात आज आमच्या ग्रामस्थ किंवा बाहेर या ठिकाणी स्थानिक लोक झाल्यात त्यांच्यामध्ये खूप नाराजी आहे. त्यांनी गेले पाच ते दहा वर्ष या ठिकाणी कुठले आले नाहीये, लोकांशी संपर्क झालेला नाही, त्यामुळे लोकांना त्यांच्यामध्ये नाराजी आहे. या दृष्टिकोनातून मी तसेच माझे जे तीन सहकारी आहेत, नूतन प्रताप, त्यानंतर आरती चव्हाण व रेखा टिंगरे, माझी जबाबदारी असणार, आम्ही चौघ मिळून हा पॅनल शंभर टक्के काढू आणि चारही जवळ आम्ही शंभर टक्के निवडून येऊ.
अ, सर्वात अगोदर निवडून आल्यावर काय काम पहिले करणार?
सर्वात अगोदर निवडून आल्यानंतर या ठिकाणचा डीपी रस्त्याचा प्रश्न आहे तो मार्गी लावणार. गेले वीस वर्ष हा रस्ता गावातले डीपी खूप प्रलंबित मोठा प्रश्न आहे, त्यामुळे आज पहिला आपण ट्रॅफिकची समस्या आहे, ती ट्रॅफिकची समस्या पूर्णपणे थांबवण्याचा प्रयत्न करणार आहे.
प्रचाराचा नारळ फोडण्याकरता आपण आलेलो आहे, काय सांगणार?
अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी राजे यांच्याच पदस्पर्शाने पावन झालेल्या धानोरी कळस लोहगाव प्रभाग क्रमांक एक मधील अधिकृत उमेदवार आणि त्या अधिकृत उमेदवाराच्या प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी खऱ्या अर्थानं प्रभाग क्रमांक एक आजचं नववर्षाची तारीख सुद्धा आहे एक, आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी प्रभाग क्रमांक एक मध्ये सर्व विजयी उमेदवार एक नंबरने निवडून येणार, यात काही शंका नाही. म्हणून नारळ फोडण्यासाठी ही तुफान गर्दी जमलेली आहे.
काय आशीर्वाद देणार? काय आशीर्वाद देणार?
आशीर्वादच मायबाप जनतेचा आहे. मायबाप जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे आणि वारं फिरलेलं आहे आणि प्रत्येकाच्या घरात घड्याळ शिरलेलं आहे.
काही आज अ, प्रचाराचा नारळाचा इथं अ, धानोरीमध्ये पोहोचणार आहे, काय सांगणार?
आणि काय माहिती द्या?
आपल्या अ, पुणे शहर आपले अजितदादा प्र अध्यक्ष अजितदादा पवार, पुणे शहर अध्यक्ष सुनील अण्णा टिंगरे यांच्याच यांनी आमच्या कामाचे कामाबद्दल अ, कामावर विश्वास ठेवून मला जी उमेदवारी जाहीर केली आहे त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद करते. आणि आता आमच्या चारी पॅनलमध्ये चारही जणांना विजयी करून द्या असं मी स- घोषित करते.
काय काय निवडून आल्यावर काय महत्वाचा मुद्दा असणार?
निवडून आल्यानंतर माझा पहिला महत्त्वाचा मुद्दा असेल की पहिला आपल्या प्रभागाचा विकास करणे, विकास आपल्या प्रभागातील जी कामं अडलेली आहेत, मेन म्हणजे पाण्याचा प्रश्न, लोकांच्या गटाराचा प्रश्न, अ, परत आपल्या तरुण वर्गाचा जो नोकरीचा प्रश्न उभा राहिलेला आहे बे बेरोजगारीचा, तो पहिला मार्गी लावणे, अभ्यासिका उभं करणे हा माझा पहिला राहील. आणि त्याच्यानंतर जी मी नेहमी मला ज- जनतेने कधीही आवाज देऊ द्या, मी त्यांच्या आवाजाला नेहमी उभी राहील.
आज प्रभाग क्रमांक एक मध्ये धानोरी येथे प्रचाराचा नाटक असणार आहे. काय सांगणार आपण, काय माहिती देणार?
सर्वप्रथम नमस्कार. मी नूतन राहुल अ, प्रताप, अन- अ, अनुसूचित जमाती प्रवर्ग एक ब मधून मी उभी अ, उमेदवारी मिळालेली आहे मला. अ, पक्षाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार साहेब, अ, त्यानंतर अजितदादा अ, पवार आणि सुप्रियाताई सुळे आणि माननीय अ, माजी आमदार सुनील अण्णा टिंगरे यांचं खूप खूप आभार अ, उमेदवारी दिल्याबद्दल. आणि आपला जो प्रभाग आहे ह्याच्यामध्ये अ, ड्रेनेजच्या समस्या आहेत, वाहतूक कोंडी आहे, रोजगार नाही आहे तरुणांना, त्यानंतर महिलांना अ, कसं अ, अ, स्वतःच्या पायावरती उभं करता येईल यासाठी आम्ही निश्चितच अ, प्रयत्न करू.
निवडून आल्यावर महत्वाचं काम काय राहणार आहे?
निवडून आल्यानंतर आता तुम्ही जर बघितलं तर रस्त्याची कामं झालेली नाहीयेत. आतापर्यंत जे काही कामं झालेली आहेत आणि जी उर्वरित कामं आहेत त्याच्यामध्ये आम्ही आमचा खारीचा वाटा असेल.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.